कृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललेलो आहे गावाला. तसं मला माहेरी जाऊ वाटत नाही कधी, पण माझी सगळ्यात आवडती व्यक्ती माझ्या माहेरी आहे, त्यामुळं मी माहेरी चाललेले आहे. तसं म्हणायला गेलं तर खूप वेळ झालं, आम्ही आता अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेलो आहे, पण खूप सारा पाऊस होता आणि इकडं अजिबात पाऊस नाही आहे, म्हणून मग व्हिडिओ नाही काढला. पण आता व्हिडिओ काढणं गरजेचं आहे ना. तर आता उद्या पोचल्यावर बघूयात पुढचं काय आहे ते अपडेट. तर आज दुपारी एक बिस्किट खाल्ले, इतका मला त्रास होतोय ना, खूप ॲसिडिटी झाली. बिस्किट खूप डेंजर आहे खायला, खूप खूप कधीच बिस्किट खायला नाही पाहिजे, मला लय त्रास होतो, काय सांगू, लय त्रास होतो भयंकर. आणि माझा हा नवीन ट्रेंडी जो कुर्ता, म्हणजे जे म्हणतात ना नवीन ट्रेंडी स्लीव्ज निघाली, ती घातलेली आहे. किती छान दिसते बघ ही स्लीव्ज. तर कुठेही जायचं म्हटलं तर पहिलं पेट्रोल, सी एन जी किंवा डिझेल भरणं खूप गरजेचं आहे. तर खरं तर आमचा हा कालचा जो निर्णय होता ना रात्री निघायचा, खरंच खूप पश्चाताप झाला की आम्ही रात्री निघायला नको होतं, कारण खूप म्हणजे खूप पाऊस पडत होता. आणि निघताना आधीच यांना थोडासा कंटाळा आलाच होता, म्हणत होते की नको, पण मी यांना बोललेच नव्हते की माझ्यासोबत तुम्ही चला. माझा आणि शिवमचा प्लॅन असा होता की मी दुपारी लवकर जाणार आम्ही दोघंजणं आणि रविवारी दुपारीपर्यंत माघारी येणार. पण हे मला बोलले की मी पण येतो म्हणून ते सोबत आले. आणि तसं खरंच माझी मोठी बहीण म्हणजे माझी जशी अटॅचमेंट माझ्या बहिणीसोबत आहे तशी माझ्या मिस्टरांनाही बोलत नाहीत, ते व्यक्त होत नाहीत, पण कदाचित मला असं वाटतं की आहे तिच्या मुलांविषयी किंवा तिच्याविषयी अटॅचमेंट जरा जास्तच आहे आणि ती वेगळीच आहे. आईच्या जागेवर म्हणा किंवा बहिणीच्या जागेवर तर ती ठीकच आहे, पण कायमस्वरूपी इतकं म्हणजे इतकं ती काळजी घेते ना त्यांच्या घरी गेल्यावर पण म्हणा की भाऊजीला हे द्यायचं का, हे करायचं का, तू हे घ्यायचं का, तुला हे पाहिजे का, आणि पटकन उठणार. तिचं किती दुखतंय किंवा ती काय टेन्शनमध्ये आहे किंवा ती काय प्रॉब्लेममध्ये आहे, ती त्याचा कधीच विचार करत नाही. म्हणजे कुठेही जा, मला इतके तिचे काय काय अनुभव आहेत ना, इतकं तिच्याबद्दल काय काय बोलण्यासारखं आहे ना की शब्दच नाही आहेत बोलायला. खूप म्हणजे खूप ती वेगळीच आहे. मला तर मला तर कधी कधी असं वाटतं की आई आईपेक्षा पण ती आईची जागा पण तिने कधी घेतली नाही हे समजलंच नाही. आणि दुसऱ्या या वाटेबद्दल सांगायचं म्हटलं तर मला असं कदाचित वाटलं की अरे उगाच आलो की काय काय माहीत, आम्ही इतका अंधार आणि काही जागेवर तर इतका जोरजोराचा पाऊस होता की वाटत होतं की गाडी म्हणजे गाडी काय वायबल होती काय, गाडीला काय प्रॉब्लेम होतो की काय असं मला वाटत होतं.
दिसतंय ना काय आता हे कुंभारगावची येस दिसते.
रंग दे
माझं ही चाय.
नाही दिस दिसत नाही का ह्याच्यात, दिसत अंधार पडतोय. हं का झोपली नाही ग तू? हा
त्याला उठू बया, लय रडलाय त्याने, काहीच करून दिलं नाही, एवढा रडलाय तो.
नाही
आतू यायची माझी
आईला म्हणते कुठं घालू मला.
म्हणलं हिला आधी हातरून टाकून दे.
स्वरा रड.
गप आहे. दूध कुठे?
स्वरा रड ना.
बे बाबा.
कोणची बाई?
एकटी झोप, एकटी झोप,
तिला नेलते दवाखान्यात त्या पोराला.
त्या दत्त्याच्या बायकोला होय.
एकटी झोप तिकडे.
जाऊ दे, नको नको शिवराज, शिव नको लई
ऐ नको रडू जा.
आहेत की ताट मस्त.
ह्याच्यावर
दूध देऊ का तुला?
तुझ्या एवढा होता का माझ्या एवढा होता तो दत्त्या?
होय. हम्म. हम्म, चाळीस पंचेचाळीस वयाचा होता.
नाही.
तर तर तिकडे झोपायला.
हे त्याच्या बहिणीची नाव काय का?
स्वरे.
झोप. खराबच लय वय लागली ग स्वरा.
अरे ती बंद कर व्हिडिओ.
हम्म, तुला थोडं.
हा, मग पप्पी देणार का मला? काय लागली गाठलंय जाम बसली शेवटी.
सोड मग.
ते दूध बादलीत ओतायला लागेल ना.
अहो ती हो ती बा इथं बादली.
जा तू काहीतरी घेऊन ये.
करा ह्यात रिकामी.
हे आईचा ब्लाऊज आणि हे नाना घालायचा ब्लाऊज आणला.
हळू हळू.
काजू आणल्या, थोडेच आणल्यात बरं का काजू, लय नाहीत आणले.
अहो पोराला पाहिजे तुम्हाला ती काजू जरा.
रवीना तुला स्वयंपाक घाल करताना ॲप्रन घाला आणले वरून दरी.
आणलंय.
ते नसतं काय शेफ लोक घालतात असं.
हो की ही दुधात पाजली स्वराला, दुधामध्ये दुधामध्ये
भाऊजींनी आणलंय.
हाईट बीट वाटते आणि चांगलं असते.
रवी हा.
हं.
लय बिस्किट आणले.
अगं पुसते नाही ती, ती हे झालं या जेवलेलं पुसलंय.
कॅडबरी सकाळी आणू आपण तिथून. ही सगळे बिस्किट ना बस
ते दूध वाटत्यात तो दूध दूध. राहू दे, काय होतं नाही ना.
हे कोण असायचं वरच्या
नाही असायचं ना.
स्वरा,
गार आहे त्यात ना.
राहू दे.
जाते मी
स्वरा, ही सगळं बॅगेत ठेवून बॅग आतमध्ये ठेवू जा.
रुमाल रात्री त्या मी पाच वाजता उठले पहाटे.
ही फोटो काढ ना बिस्किट सोबत.
फक्त ती कुत्राडा नका येऊन देऊ घरात.
भरपूर सारा खाऊ आणलेला होता, तो स्वराला खाऊ काढून दिला आणि आम्ही झोपायला अंथरून टाकलं. त्या स्वराला काही झोप येत नव्हती. माझ्या आत्तू आली, माझ्या आत्तू यायची, आत्तू यायची म्हणून ती काही झोप नाही. फायनली आम्ही अंथरून टाकलं आणि आम्ही बहिणी बहिणी झोपलो. शिवमच्या बाप्पाला काही झोप आली नाही इथं, पण ठीक आहे. मग ते सकाळी लवकर लवकर माझ्या सासरी गेले आणि मी इथंच थांबले, कारण माझं दुसरं इथं महत्त्वाचं काम होतं, त्यामुळं मी सासरी गेले नव्हते. असं वेगळं काही कारण नाही आहे. नेक्स्ट टाईम जाणारच आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.